हॅलो फ्रेंड्स, Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एकदम झटपट व मस्त आणि हिरवीगार अशी शेपूची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडी शेपू बारीक कापून घेतलेली आहे, ती आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे मुगाची डाळही आपण 1 तास भिजवून घेतलेली आहे. चला तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहे, त्याही टाकून घेणार आहोत. आपल्याला लसूण थोडा परतवून घ्यायचा आहे. लसूण थोडा परतून झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. इथे हिरव्या मिरच्या तिखट असल्यामुळे मी 2 घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. मिरची आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडासा हिंग टाकून घेणार आहोत. इथे आपली फोडणी परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण आता स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी टाकून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये आपण भिजवलेली मूगडाळही टाकून घेणार आहोत. मूगडाळ आपल्याला पाण्यासकटच टाकायची आहे, म्हणजे या पाण्यामध्ये आपली शेपूची भाजी व्यवस्थित अशी शिजेल. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपण भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत आपली भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. अगदी साधी सोपी, झटपट व अगदी चविष्ट बनणारी ही शेपूची भाजी 5 मिनिटात रेडी होते. व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून झाल्यानंतर हाय फ्लेमवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर ही भाजी शिजवली तर ती छान अशी हिरवीगार राहते. आधीच जर भाजी कट करून ठेवलेली असेल तर अगदी सकाळच्या गडबडीमध्ये 5 मिनिटात अशी ही भाजी रेडी होते. टिफिनसाठी अगदी उत्तम असा हा पर्याय आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत एन्जॉय करू शकतात किंवा गरमागरम भाकरीसोबतही ही भाजी एकदम मस्त अशी लागते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही बघू शकतात इथे आपली गरमागरम व हिरवीगार अशी शेपूची भाजी रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.